नमस्कार मंडळी, ना भांड्याचा फापर पसारा ना वाटण करायचं टेन्शन, मग ही रेसिपी तुमच्यासाठी. कढईत तेल गरम करत ठेवलं, जिरे, मोहरी, तमालपत्र, दालचिनी घालून एकसारखं मिक्स करून घेतलं. एक कांदा घेतला आणि तो बारीक असा कट करून घेतला. तुम्ही स्मॅशरला सुद्धा कट करून घेऊ शकता. तेलामध्ये चिरलेला कांदा घालायचा. कांदा लालसर होईस्तोवर तो परतून द्यायचा. एक कांदा हे योग्य प्रमाण आहे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा. शक्यतो गावठी टोमॅटो घालायचा, त्याने चव भाजीला खूप छान. टोमॅटो घालून सगळं असं एकजीव होऊन द्यायचं.
छान येते.
लगेच यामध्ये एक वाटी आपण हिरवे वाटाणे घालणार आहोत. वाटाणे सुद्धा दोन ते तीन मिनिटं एकसारखे परतून देणार आहोत, जेणेकरून अर्धा कच्चा वाटाणा आपला शिजून जाईल. दोन मोठ्या आकाराचे बारीक चिरून घेतलेले बटाटे घालणार आहोत, ते एकसारखे परतून देणार आहोत. टोमॅटो छान शिजलेला आहे. सगळ्या भाज्या तेलावर परतल्या की चवीला छान लागतात. लगेच आलं लसूण पेस्ट एक चमचा घालणार आहोत आणि ते तेलामध्ये एकसारखं परतून देऊया. एकसारखं तेलामध्ये परतून झाल्यानंतर लगेच आपण अर्धा चमचा आमचूर पावडर, टोमॅटो जर आंबट असेल तर आमचूर पावडर घालण्याची गरज नाही. आमचूर पावडरने ही वेगळी चव येते. एक चमचा गरम मसाला, थोडीशी हळद आणि लाल तिखट हे तेलामध्ये एकसारखं परतून दिलं. तुम्हाला जर असं कोरडं कोरडं वाटेल तर थोडासा पाण्याचा वापर केला तरी चालेल. सगळं एकसारखं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. एकसारखं मिक्स झाल्यानंतर इथे मी गरम पाण्याचा वापर करणार आहे, जेणेकरून भाज्या लगेच शिजल्या जातील आणि कुकिंग प्रोसेसही डिस्टर्ब होणार नाही. गार पाणी घातल्याने भाजीची चवसुद्धा बिघडू शकते, त्यामुळे मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी घातली. आता जरी सैलसर दिसत असेल ना तर आपण ही आठ ते नऊ मिनिटं ही भाजी आपण छान शिजवून घेणार आहोत. भाजी छान शिजलेली आहे, दाटसरपणा आलेला आहे. एकसारखी भाजी तेलामध्ये परतल्यामुळे तर्रीसुद्धा छान आलेली आहे. भरपूर अशी आपण आता कोथिंबीर गार्निश करणार आहोत. चमचमीत, चरचरीत आणि झणझणीत इथे आपली वाटाणा बटाटा भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. तुमचा इतका वेळ व्हिडिओ पाहण्याबद्दल दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलवर रोज भेट देत जावा. Thank you आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा.